नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज पावसाचा इशारा. विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातील खारपान पट्ट्याला 5.78 लाख एकर सिंचन लाभ, मुख्यमंत्री फडणवीस. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशात मोठा ऐतिहासिक करार. विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातील पाणी प्रश्न मिटणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मान्सून 27 मे रोजी केरळात धडकण्याची शक्यता. यंदा मान्सून वेळेआधी. 16 वर्षानंतर मान्सून देशात इतक्या लवकर, हवामान विभागाकडून महत्त्वाची माहिती. उजनीतून शेतीसाठी सोडलेले पाणी 25 मे नंतर बंद होणार. नाशिक जिल्ह्यात पावसामुळे कांदा, आंबा, डाळिंब, भाजीपाला पिकांचे नुकसान. राज्य सरकार वारकऱ्यांना कुठलीही कमतरता भासू देणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. भारत पाकिस्तान सीमेवर आतापर्यंत 18 जण मृत्युमुखी. लोकसंख्येच्या आधारे ग्रामपंचायतीला मिळणारा निधी अल्प, पोपटराव पवार. किमान 15 ते 20 लाख निधी देण्याची शिफारस. एसटीच्या ताफ्यात 20,000 हायब्रीड इंधनाच्या बसेस, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. आता सर्वच बियाणासोबत मिळणार माहितीपत्रक, केंद्र सरकारचा निर्णय. नांदेडमध्ये मध्यम लघु प्रकल्पांनी गाठला तळ. पालघरमधील डहाणू तालुक्यात नैसर्गिक संकटामुळे शेतकरी मेटाकुटीला. पालघर जिल्ह्यामधील डहाणू तालुक्यात 470 हेक्टरला फटका. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील वैभववाडी, फोंडा परिसरात पावसाच्या जोरदार सरी. खानदेशात मुरगभार केळीचे क्षेत्र पोहोचणार 75,000 हेक्टरवर. पीक विमा भरपाईचे 3720 कोटी रुपये मिळणार. शेतकऱ्यांच्या खात्यात 3126 कोटी जमा. लवकरच होणार पेरणी आदेश जमा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.